हे बघ काय करते ही पोरगी. Hello everyone, welcome to Shrisha Parab and family channel. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा.
कुठे येते?
हे बघा श्रीषा, हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो. हवेने पूर्ण रांगोळी खराब केली माझी.
येऊ बाबू, येऊ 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 काय? थांब आलो, थांब आलो, थांब थांब थांब.
घेते.
हे काढ रांगोळी.
हे बघा, हे बघा आमच्या घरासमोरची रांगोळी. वाव, किती सुंदर काढले ना. वाव. हे बघ, हे बघा आमच्याकडे किती सारे ऊस आणलेत. वाव बाबू, वाव वाव वाव, ए लागेल. हे बघा, पकड पकड शिरीषा. हे बघा किती सारे ऊस आणलेत. हे बघ काय करते ही पोरगी. श्रीषा चला.
चल.
श्रीषाची मस्ती चालू झाले. ही बघ कशी फिरते आहे. वाव बाबू, रांगोळी नाही पुसायची. श्रीषा. आम्ही सोमपुरा गावामध्ये चाललोय, जत्रा आहे आज, तर गेट बंद केलाय, आम्ही निघालो. ही बघा श्रीषा, चल चल लवकर. श्रीषा आहे ना, तिला यायचंच नाही आहे, तिला बघा खाली फिरायचंय, कशी फिरते आहे. हा चल चला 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 चला.
चल, फिरायला नाही जायचं, इथून 19 मिनिटं.
फ्रेंड्स, आम्ही चाललोय जंगलाच्या रस्त्यामधून. हा पूर्ण जंगली रस्ता आहे. इकडे मोठं तलाव पण आहे इकडे पुढे, तिथे नाही जाणार आहे. कधीतरी टाइम मिळाला तर एकदा आपण जाऊया तिकडे पण. पण इथून पूर्ण जंगलच जंगल आहे.
आतून हा शॉर्टकट रस्ता आहे.
क्या बात कर रहे रे बाबा.
हे बघा इकडे वरती आहे ना, इथे जायचं, इथून वरती जायचं. वरती गेल्यावरती मोठा डॅम आहे. हा बघा किती पूर्ण जंगली रोड आहे. आणि आमच्या मागून गाडी येते, तिला पुढे जायचं आहे आमच्या. जा ना पुढे, जातच नाहीये, मागूनच येते आमच्या. पुढे जायचं ते. तर हा बघा कसा रस्ता आहे, पूर्ण जंगली, पूर्ण झाडच झाड. आणि हे सगळं बँगलोर मध्येच बघायला मिळतं. बँगलोर मध्येच एवढी झाड आहेत, एवढी झाड आहेत ना, म्हणजे आपल्याला वाटणारच नाही आपण सिटी मध्ये आहोत. ही श्रीषा मध्ये मध्ये किंचाळा मारते, तिला पण मजा येते.
असं सांग जाता.
आणि श्रीषा बघा सगळ्यांना आवाज देते आणि सगळे माणसं पण तिच्याकडे बघतायत आणि सगळ्यांना बघून बघून हसते ती पण. हा बघा कसा रोड आहे ना, एकदम भारी. एका गाडीवरती <laughs> काय बोलायचं ना? <laughs> ही जी जत्रा आहे ना बघण्यासाठी सगळेजण ह्याच रोडने जातात. हे बघा कशी पब्लिक तिकडून येत आहेत आणि आम्ही लेट करंट, आम्ही आता पोहोचणार आहोत त्या जत्रेमध्ये. काय माहिती काय बघायला मिळतंय की नाही आम्हाला, पण आम्ही जातोय.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या.
हे बघा कसा रोड आहे ना, एकदम भारीवाला. बघा श्रीषाला पण मजा येते खूप सारी. आणि आम्ही चाललोय बघायला जत्रा. पहिल्यांदाच बघणार आहे बँगलोरची जत्रा, एकदम भारी. गेल्यावर समजेल कशी आहे ती. आणि आता कोण मिळतंय की नाही ते पण माहिती नाही आम्हाला जत्रेमध्ये. सगळेजण बघा, पाठचा रस्ता तर पूर्ण खाली आहे, आम्हीच आहे फक्त या रोडवरती. आणि येणारे सगळे पुढून येत आहेत रिटर्न जायला घरी. आणि बघा श्रीषा, श्रीषा हाय कर, हाय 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 केलं ना श्रीषाने.
नाही बा, इथून हत्ती वगैरे जातात हा.
हे बघा या रोडने ना हत्ती, इकडे जंगली प्राणी बघायला मिळतात रोडवरती.
सात हरण वगैरे हत्ती जातात.
हरण, हत्ती इकडे मिळणार. हे बघा, आणि ही सगळ्यांना टाटा करत चालले श्रीषा. आम्ही आता नाईस रोडला वरती चढतोय. हा बघा, हा पूर्ण नजारा बघा. हे बघा,
ते काय?
हे बघा पक्षी बघा, वाव.
पक्षी पण चाललेत जत्रा बघायला आमच्यासारखे सगळं. हा नाईस रोड आहे, पण हा एवढा खराब रोड काय?
<laughs> हा बनला नाही, अर्धवटच आहे.
अच्छा, असं आहे का? <laughs> वाव, काय सीनरी आहे.
आता इथून आहे ना माझे मित्र भेटतील.
तर आम्ही आता जत्रेमध्ये पोहोचलोय. इथेच, इथूनच गाड्या दिसतायत आम्हाला. अजून किती लांब आहे जत्रा? हे बघा, हे बघा, इथे वरती जत्रा आहे. जत्रेमध्ये जाऊया. खूप जवळ होती, एवढं लांब नाहीये. तर गाईज, आम्ही पोहोचलोय जत्रेमध्ये. आमच्या मागे बघा, इथे जत्रा आहे आणि इथे भरपूर सारे पब्लिक आलेत. आपण आता पोहोचलोय जत्रेमध्ये, बघा पूर्ण. तर एव्हरीवन, त्यांना वाटलं इथे कोणच नसेल, पण भरपूर पब्लिक आहे. हा, 100 रुपये वन पीस.
चलो घेऊ शकतो. चावत बसशील का बाबू?
माणसांची गर्दी. 20 बघ, विकायला बसलाय.
त्याचा पण घे व्हिडिओ, त्याचे डोळे बघ. हा तर डेंजर माणूस आहे.
<laughs>
भेळी परत मुसळ, मुसळ दाखव, मुसळ. एक कोयता पण भारी आहे ना.
हा, हे बघा कोयता,
बघू कसं आहे.
नारळ फोडायला.
हा विचारू का कितीला आहे तो?
हा,
हा हार्ड कोटिंगचा आहे का?
कोणतरी सिंगर आहे.
एकदम भारी डान्स होता. कॉपीराईट येईल म्हणून आम्ही बाहेर निघालो तिथून. खूप छान. आता आम्ही स्टेजच्या थोडं बाहेर उभं आहोत. आतमध्ये खूप गर्दी आहे आणि सर्व माणसांना नुसतं शूटिंग करायचं आहे. बघत तर कोणच नव्हतं, सगळे शूटिंग करत होते. हे बघा, सूर्याचं किरण ढगांच्या मधून येत आहे. किती भारी दिसतंय ते. झूम होत नाही व्यवस्थित. खूप छान दिसतंय ते सूर्याचं किरण.
चांगलंय.
हे प्युअर पितल काय? वाव, इथे ट्रॅक्टर पण विकायला आहेत. वाव, मस्तच भारी ना. हे बघा, समोरून पुढे जाऊन बघायला पाहिजेत. हा, किती सारे आहेत विकायला.
होतो ट्रॅक्टर वरती.
बाबू ट्रॅक्टर घेऊया, ट्रॅक्टर. ही बघा, ही आहे देवाची पालखी, मस्त सजवले बघा. वा भारी, खूप छान आहे. श्रीजा, हे बघा अशामधून चालू.
निघालाय.
हा.
बाबू घ्यायची
2 hours later.
हा. <laughs>
नाही नाही नाही, बस बस बस.
हा, आता तिथं दोन ऊस घेऊन आला. तर एव्हरीवन, हे बघा फायनली आम्ही आता घरी आलोय. हे बघा पोचलो. खूप खूप गर्दी होती तिकडे खूप, आणि हिला घेऊन पण बापरे हात पूर्ण दुखायला लागलेले. आणि बघा आता ला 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 करते, काय करते? ला ला ला. तर तुम्ही बघू शकता, हे बघा सूर्याचं किरण बघा, हे बघा सूर्याचं किरण दिसतच नाहीये. एक मिनिट, सूर्याचं किरण बघा.
हे बघा सूर्याचं किरण, मस्त वाटतंय, भारी, एकदम छान. श्रीषा काय करते? वा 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 वा, मस्त. हे बघा किती मस्त वाटतंय, संध्याकाळचा व्ह्यू आहे हा. आणि हे बघा श्रीषाचे डॅडी येत आहेत, श्रीषाचे फ्रेंड्स आले खेळायला. तिचाच खेळायचा मूड नाहीये, पळते. हो, असं पूर्ण सुटे ठेवले तर पूर्ण गाडीवरती खराब झालेत. हाय कर बाबू, हाय कर, हाय हाय केलं, अरे वा. <laughs> चला घरी जाऊया, चला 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 चल. तर फ्रेंड्स आता आम्ही घरी चाललोय. खूप फिरलो आज आणि मजा आली. हे बघा, ही श्रीषा खेळण्याने खेळते जत्रेतल्या. हॅलो फ्रेंड्स, तर आता हा ब्लॉग आम्ही इथे संपवतो आणि आम्हाला खूप मजा आली. तुम्हाला पण मजा आली की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि श्रीषाच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कुठली मुमेंट आवडली ते पण कमेंट करून सांगा. Thank you.